कुंकड हिंडत येन, पण एका तळाटावर बसलेत म्हणून समजायचं. अरे तुम्हाला हे विनोद नका वाटून देऊ, हे सोपं नाही बरं का असं होणं. सहजासहजी कोणत्या जिल्ह्यात हे होत नाही, पण बीड सगळ्याच बाबतीत सारखाच आहे. कुंकडा बस, पण संध्याकाळी जर ठरेल ना त्यांनी कार्यक्रम लावायचा तर सकाळी लागलाच. आणि बीडचाच पॅटर्न सगळीकडे चालीत येत. ते म्हणतात बीडात असं झालं ना, हो दे मग तसं. पाडापाडीच सुरू झाली. बीडाने राईट पाडापाडी केली बा. मी कौतुक याच्यासाठीच करतो तुम्हाला की खरंच मानावं लागत, सहजासहजी ही गोष्ट होत नाही. पक्ष आणि त्यांचे अजेंडे सोडून माणसं नाही येत, पण पक्ष आणि त्याचा अजेंडा नंतर.